क्लॉकवाईज डायरेक्शन आपल्याला बघायचं आहे. काय क्लॉकवाईज म्हणजे घड्याळीचा काटा जो राहतो असा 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 फिरत, ते ते दिशा आहे सर्वांनी. ठीक आहे, अशी. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे आता पहिल्यांदा हे आपण बघणार आहोत. हा शून्य आहे म्हणजे स्वस्तिक आहे. स्वस्तिकच्या नंतर काय झालेलं आहे इथं? वर्तुळ आलं. स्वस्तिकच्या नंतर इथं वर्तुळ आलं. इथं स्वस्तिकच्या नंतर वर्तुळ या पाहिजे, फक्त स्टार आला. इथं स्वस्तिकच्या नंतर वर्तुळ आलं म्हणजे व्हायला लागलं काय, फक्त स्वस्तिकच्या नंतर स्टार जो आला ती हीच बाजू आहे. ठीक आहे, म्हणून हे काय आहे? ऑड आहे. ठीक आहे, हे आपला आन्सर. त्याच्यानंतर हे सोपं आहे ना, बघूया आता. हे मायक्रो लेवलला दिसणार नाही. प्रश्न आहे आर 17 काय, सॉरी, आर 17 13 31 H.
13 31 H.
हे कशा पद्धतीने समजा हे जर काय असेल तर हे जर समजा अशा पद्धतीने जर लिहिलेलं असेल म्हणजे 19 23 E 53 आणि डी असं लिहिलेलं आहे.
E D
तर बघूया आता आर कुठे आहे आपला. हा झाला आर 17, हा झाला आर 17, पुन्हा काय झाला?
13.
एक अंक सोडून आपण 13 वर आलो. ठीक आहे, इथं 13, पुन्हा काय झालं? 31, पुन्हा एक अंक खाली गेलो आपण 31, आणि पुन्हा काय घेतलं आपण? एच. अशा पद्धतीनं घेतलं. आता आपल्याला इथून काय घेतलं त्यांनी? 19, 19 23 घेतलं. पुन्हा इथून एक केल्याच्यानंतर एक अंक सोडून ई घेतला. त्याच्यानंतर त्यांनी नाही का ईच्या नंतर काय घेतलं? 53 घेतलं आणि त्याच्यानंतर डी घेतलं. म्हणजे त्यांनी काय केली? रचना केली. बघा ना, माठासारखी रचना दिसायला लागली तर त्यांनी क्वेश्चन काय केला नंतर दुसरा प्रश्न विचारला, असं जर असेल तर 11 P M 3 आणि एल याचं होतं काय म्हणतात आपण बघूया. 11 आपला काय, हा 11 P 11 P M 3
M L
L. काय केलं पहिल्यांदा आपल्याला काही दोन अंक सोडले आणि मग आपल्याला घ्यावं काय लागेल? एक अंक सोडून 61 घ्यावं लागेल. 61च्या डोक्यावर काय आहे? 59 घ्यावं लागेल. 59 झाल्याच्या नंतर नाही का आपल्याला नाही का डोक्यावरचा अंक सोडून द्यावा लागेल, 41 घ्यावा लागेल. 41च्या वरचा के घ्यावा लागेल आणि के झाल्यावर पुन्हा शेवटी एल घ्यावा लागेल. ठीक आहे, एल म्हणजे आपलं काय होणार आहे उत्तर? 61 5 9 41 के आणि एल. कोणता आहे आपल्या याच्यात? 61 हे आपलं उत्तर आहे. लक्षात येतंय काय केली आपण रचना? म्हणजे आपण ज्या पद्धतीने असं 11 पी एम हे असं बनवलं त्याच पद्धतीने इकडं पण हे केलं. शेवटचा अंक एल आला दोन्हीकडे जॉईन झालं इथं.
नेक्स्ट प्रश्न बघूया की आपल्याला 5 5 पुन्हा एन पुन्हा एम आणि आय दिलं, त्याची तुलना त्यांनी केली 43 C 41 आणि 47.
43 C
बघूया काय होते. 5 5 झाल्यावर एन, एन झाल्यावर M, पुन्हा काय केलं?
M I I.
I. म्हणजे अशा पद्धतीचा एन केला. ठीक आहे. आता आपल्याला काय केलं? 5 वरून म्हणजे 43 वरून सुरुवात केली त्यांनी, पुन्हा 43 वरून सी वर आले इकडं खाली, पुन्हा आपल्याला जावं कुठं लागेल?
41.
41 वर गेलं, पुन्हा 47 वर गेला लागेल. आला असं. म्हणजे हा असा सरळ एन केला, पुन्हा इकडून उलटा एन केला. बघूया, तसंच आपल्याला इकडे बनवायचं आहे. आर एम एल जे चं काय होईल? आता आर कुठं आला रे बाळांनो आपला? इथं R M
N
L J, R M
L J.
L J. R कुठे घेतल्याच्या नंतर आपल्याला काय घ्यावं लागेल? 19. 19 उत्तर कोणत्या याच्यात आहे?
4.
4 नंबरच्या याच्यात, पहिल्याच याच्यात आहे. 19 झाल्यावर तुम्हाला काय घ्यावं लागेल? 41. 41 झाल्यावर काय घ्यावं लागेल तुम्हाला?
L J.
L आणि पुढे काय घ्यायचं? जे. लक्षात आलं?
हो सर.
ओके. म्हणजे 4 नंबरचं उत्तर आहे 67. त्याच्यानंतर आलं 3MQ, 3MQ. त्या 3MQ चं काय येतं रे? K 41 F. पाहूया. 3M, 3M आणि क्यू कुठे गेलं? 3MQ हे असं केलं. 3MQ याचं असं करावं लागेल आपल्याला. K 41 F, K 41 F. आता त्यांनी शेवटचा प्रश्न विचारला 5NP, 5NP याचं काय होईल म्हणते? Two correct alternative. 5 5NP, 5NP चं काय बनल रे इथं? 41 C, sorry 43 C आणि 5 9, 43 C आणि 5 9 झालं. हे एक उत्तर झालं, पण त्यांनी दोन सांगितले. आता आपला असं जर म्हणलं असं 43, अजून असं एक बनतं, कोणतं माहितीये का? J 37 G, J 37 G असा आकडा बनतो. J 37 G कुठं आहे? इथं आहे. म्हणजे 1 नंबर आणि 4 नंबर. कळतंय का? फक्त त्या पिक्चरला ड्रॉ जर केलं तुम्ही पेन्सिलनं तर ते सहजपणे आपल्याला लक्षात येऊन जातं. ठीक आहे. हे बघा आता हा, याचं उलट काय असेल? कोणती प्रतिमा असेल सांगा बघा. दोन सगळ्यात शेवटी येणार आहे आपण म्हणजे. तर इथं नाही, इथं नाही, इथे नाही, दोन. हे पहा, हा जवळची प्रतिमा इकडे जाणार, हे इकडं, आणि जवळचं जवळ, दूरचं दूर, म्हणजे एक नंबर. त्याच्यात काय असणार आहे बघा, आरशातली प्रतिमा. बारकाईने लक्षात ठेवा, जवळचा ब्लॅक वाला भाग जवळ असणार आहे, पण तो भरीव आहे पूर्ण. इथं थोडस पांढरं येत आहे, इथं तर नाहीच, इथंच नाही, फक्त इथं आहे. म्हणजे ब्लॅक हा भाग आणि हा भाग जवळ येणार, हे दोन दूर, हे दोन दूर आले. हा जवळचा पांढरा जवळ असणार इथं, आणि हा दूरचा काळा दूर असणार, हा दूरचा काळा दूर असणार. दूर ते दूर, कळतंय? म्हणजे कोणतं?
4.
4. आता याच्यात नाही का बघा, हे आकृती दिल्या. हा भारत आहे आपला, भारताच्या आतमध्ये त्रिपुरा आणि गोवा आहे की नाही? पण त्रिपुरा आणि गोवा वेगळे वेगळे आहेत. मग भारत हा जर धरला, हा गोवा आणि हे त्रिपुरा, पण दोघे जण आतमध्ये येतात. ठीक आहे. म्हणजे कोणता आलं रे उत्तर याचं?
2 नंबरचं.
म्हणजे बी वाला आलं, लक्षात येतं? त्याच्यानंतर हे आता हे कोणतं येणार आहे? याची आकृती कशी येणार आहे? परपोषी दोघंही आहे, पण कवक आणि शेवाळ कसे कसे आहेत? वेगळे वेगळे आहेत. दोघंही दुसऱ्यावर डिपेंड करणार आहेत, कवक आणि शेवाळ. हे जर परपोषी असेल, परपोषी पॅरासाइट, तर हे कवक आणि शेवाळ म्हणजे कोणती आकृती आहे आपल्या याच्यात? आकृती किती नंबरची आहे याच्यात?
बी.
बी नंबर. किती नंबरची येत आहे?
बी.
3 नंबरचं उत्तर आहे पण उत्तर 3 नंबरचं आहे. पुन्हा बघा, हा प्रश्न बघा. अभिषेक घराच्या बाहेर निघताना मावळत्या सूर्याकडे किरण म्हणजे पप्पू, आपण जे म्हणतो पप्पू, तर लक्षात ठेवा, त्याने काय सांगितलं? मावळत्या सूर्याकडे तोंड आहे, पश्चिमेकडे मावळतो, पूर्वेकडून उगवतो, इकडे मावळतो, म्हणजे इकडे तोंड करून तो उभा आहे. ते तोंडाकडे समोर घरातून चालत जाताना तो 24 मीटर गेला. किती मीटर गेला तो? 24 मीटर गेला. इथून 24 गेला. त्याच्यानंतर तो तिथून उजवीकडे काटकोनात, आता हे उजवा हात वरचा होणार, काटकोनात वळला. किती वळला रे तो? 21 वळला. ठीक आहे, 24 संपलं, 21 संपलं. त्यानंतर चालत गेला, त्यानंतर तो डावीकडे काटकोनात वळला. डावीकडे म्हणजे हा भाग डावा झाला. इथं किती काटकोनात वळला? 20 वळला तो. आणि पुन्हा 20 वळल्याच्या नंतर पुन्हा काटकोनात, पुन्हा काटकोनात 21 वळला.
हे 21 म्हणजे याच्या एवढंच झालं. आता प्रॉब्लेम असा आहे, इथून तो निघाला होता आणि इथं तो पोहोचला. आता याचा अंतर आहे वरच्याचं तेवढंच खालचं असेल की नाही? 20, 20 अधिक 24, 20 अधिक 24 म्हणजे 44.
20.
म्हणजे आपलं उत्तर कोणतं आलं?
44.
कळतंय का काय झालं ते? की हा हे इथून इथं 24 गेला, उजवीकडे गेला, नंतर पुन्हा डावीकडे 20 गेला, पुन्हा डावीकडे 21 गेला. आणि आता विचारलं की हे मूळ अंतरापासून किती आहे? हे 24 ऑलरेडी झालं होतं आणि वरचं जेवढं अंतर तेवढंच खालचं, हे 20 आणि हे 24, 44. कळलं? आणि हा शेवटचा प्रश्न स्वातंत्र्याच्या महोत्सवी. आता नाही किती व्हायला लागले पहा. पहिल्यांदा स्वा नावाचा जोड शब्द एक, ठीक आहे. स्वा एक शब्दावर मी हे करतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 झाल्याच्या नंतर 10, 10, 11, 12, 13, 14, 14 झाले 15, 16, 17, 17, 17, 17 हे 18, 18, 19 आणि 20.
19. 20.
किती आहे आपले जोड शब्द? 20. कोणकोणते? स्वा, श्रेय, चा. म्हणजे आता लक्षात घ्या, ते सगळे ज्यांना ज्यांना रेषा मारलेल्या आहेत ते सगळे काय आहेत? जोड शब्द आहेत. ओके, तर अशा पद्धतीने आपण सगळे 3ला 3 जे व्हिडिओ बनवले तिन्ही बघायचे टोटल 75 याच्यासाठी. ओके.